संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनानुसार यंदा देखील कोल्हापुरातील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या तिथीनुसार सोमवारी सकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील मूळ मूर्तीची पूजा करून लहान मूर्तीवर वेदमंत्रांच्या घोषात 11 दाम्पत्यांच्या हस्ते दुग्धाभिषेक आणि 11 नद्यांच्या पाण्यानं जलाभिषेक करण्यात आला. शिवाजी चौकात सामूहिक प्रेरणा मंत्र आणि आरती झाल्यानंतर मर्दानी खेळाची प्रात्यक्षिक सादर करण्यात आली. साखर पेढे वाटप आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. महाराजांची मूर्ती पालखीत ठेवून शहरातील प्रमुख मार्गावरून देव, देश, धर्म, भक्तीची गीतं म्हणत घोषणा देत पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेमध्ये प्रथम परमपवित्र भगवाध्वज, राजदंड, पालखी, अब्दागीर, शस्त्रपथक, भगिनी, सर्व धारकरी शिवशंभू भक्त उपस्थित होते. शेवटी ध्येयमंत्र म्हणून भारत मातेच्या संरक्षणाची शपथ घेऊन सांगता करण्यात आली. यावेळी शिवप्रतिष्ठानचे शहर कार्यवाहक आशिष लोखंडे, रोहित अतिग्रे, रविकिरण इंगवले, आशिष पाटील, सुमेध पवार, अवधूत चौगुले, आदित्य जासूद, आदित्य जमदाडे, गोवर्धन समगे, अनिश यादव, प्रभाकर पाटील, निलेश पाटील, गणेश जाधव, अक्षय ओतारी, संजय जासूद, संग्राम सिंह आदी धारकरी उपस्थित होते.